नमस्कार, Maharashtra Live one मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. तळेगाव चाकण महामार्ग कृती समिती तळेगाव स्टेशन उपाध्यक्ष दिलीप डोळस यांनी तळेगाव चाकण रस्त्याचा विषय पुन्हा एकदा मनावर घेतला आहे. याआधीही वेळोवेळी तळेगाव स्टेशन परिसरात या रस्त्याच्या समस्या त्यांनी मांडल्या. अनेक वृत्तपत्रातून व चॅनल्सवर या संदर्भात बातम्याही प्रसारित झाल्या होत्या, परंतु या रस्त्याच्या समस्या काही सुटल्या नाहीत. त्यामुळे यावेळी मात्र त्यांनी थेट मावळच्या आमदारांना साकडं घातलंय. ते आमदारांना विनंती करतायत की आमदार साहेब, नागरिकांच्या जीवाचा विचार करून येत्या आठवड्यात हा प्रश्न मार्गी लावा. तळेगाव स्टेशन परिसरात समाजसेवक कॉलनी, स्त्री शक्ती भाजी मंडई, मच्छी मार्केट, गुलाबी शाळा आणि रामभाऊ परुळेकर शाळेदरम्यान असलेला हा अति धोकादायक पाण्याचा तलाव हटवणे कोणत्याही शासकीय यंत्रणेला शक्य झाले नाही. या ठिकाणी अनेक अपघातात अनेकांचे बळीही गेले आहेत. माजी नगराध्यक्ष यांचा पुत्र, ड्युटीवर असणारा एक पोलीस कर्मचारी, निवृत्त तहसीलदार यांची पत्नी, तसेच काही दिवसांपूर्वी माजी नगरसेवक यांची बहीण यासोबतच अनेक सामान्य नागरिकही या अपघातांचे बळी ठरले आहेत. अनेक किरकोळ अपघात रोज या ठिकाणी होत असतात. त्याविषयी अनेक शासकीय ठिकाणी अनेक विनंती अर्ज, निवेदनं आणि आंदोलनं करूनही गेंड्याची कातडी पांघरून बसलेले प्रशासन मात्र ढिम्म असून यावर काहीच कार्यवाही करत नाही. पाच हजार विद्यार्थी या रस्त्यावरून रोज ये जा करत असतात. नागरिक सुद्धा जीव धोक्यात घालून ये जा करत असताना नागरिक आणि विद्यार्थ्यांना मोठा त्रास होतो. सामाजिक बांधकाम खात्याचे अनेक अधिकारी पाहणी करून गेले. नगरपालिका प्रशासनाचे अधिकारी नेहमीच पाहणी करून जातात. आतापर्यंत दहा मुख्याधिकाऱ्यांना हा विषय बातम्या आणि व्हिडिओ सहित पाठवला, परंतु सगळे करतो पाहतो म्हणतात आणि बदली झाली की जैसे थे. त्यामुळे आमदार साहेब, आपल्याला विनंती आहे की आपणच नागरिकांच्या जीवाचा विचार करून आठवड्याभरात ही समस्या सोडवावी, अशी विनंती सामाजिक कार्यकर्ते दिलीप डोळस यांनी केली आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.